हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मम्मी पप्पा आणि सपना येणार आहेत. तर उद्या माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे म्हणून मग ते येणार आहे आज इथे मुक्कामाला. आज हळद आहे आणि उद्या लग्न आहे, तर आम्ही हळदीला नाही जाणार आहे, लग्नालाच जाणार आहे डायरेक्ट. आणि अनुष्काने घेतलेला आहे एक गॉगल आणि मी माझ्या पप्पांवरती प्रँक करणार आहे. पप्पांना सांगणार की अनुष्काला आहे ना गॉगल लागला आहे, चष्मा लागला आहे अनुष्काला.
खरंच लागलाय.
तर कसा दिसतोय ते कमेंटमध्ये सांगा. दाखव गं बाळा.
नको.
हा ना, मग चांगला दिसत असला तर ठेवायला कमेंटमध्ये. चांगले कमेंट आले तर ठेवू, नाही आले तर मग आपण चेंज करून घेऊ.
तो ऑलरेडी घाण आलाय, ऑलरेडी घाण आलाय.
दाखव ना, दाखव दाखव. आम्ही गांधीजीचा चष्मा घेतलेला आहे. <laughs> कसा दिसतो सांगा. गांधीजी कसे दिसते आमचे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता प्रँक करणार आहे पप्पांवरती. पप्पांना सांगणार हिला चष्मा लागले. बघू आता पप्पांचं काय रिॲक्शन आहे.
तोपर्यंत मी क्लासला गेलो.
आणि यशला ताप आलाय जरा, तर यश झोपलाय. यशला आहे ना सध्या काल पेपर होते, त्याचा लोड आला वाटतं, त्यामुळे त्याला ते आज ताप आलाय, त्याला दवाखान्यात नेऊन आणलंय.
ते पिशवी घे गं.
चला आले सपना ते.
चष्मा.
भार्गव आला. ए अनुल चष्मा लागला अगं.
ओय चष्मा.
अनुल चष्मा लागला.
हा ना?
हा ये बाई ना.
खरंच नाही. हा खरंच ग.
हा ना.
मोबाईल दे ना अजून मोबाईल.
या.
ए भार्गव कुठं आला रे तू? कुठं आला?
नकली चष्मा.
लाईट लाव गाणं.
नकली नाही, खरं खरंच आहे.
ए चष्मा लागलाय.
मोबाईल दे ना मग अजून तिला पाहायला.
तुम्ही काय म्हणले नाही फोनवर?
हा लाईट लाव ना एक.
म्हणलं तर काय म्हणले नाही चष्मा लागला चष्मा.
कधी म्हणलं आता पप्पाला सांगावं होतं, पप्पा आरडन.
आलं मग मोबाईल पाहिले दे अजून 10-5.
10-5 मोबाईल लागले.
हा ना, पोरीला गॉगल लागला.
हे बघ आता राहिला हो
आता अजिबात मोबाईल यायचा नाही तिच्या हातामध्ये.
हा
रस्त्याने नाही बघायचं.
हा ना.
आता मम्मी पप्पा इथं बसले आणि आमच्या दीदीला आहे ना चष्मा लागला आहे ना.
चष्मा लागलाय, चष्मा. आणि तनु तिचा चष्मा दाखवा ना बाबाला.
मोबाईल पाहिजे अजून पाहिजे मोबाईल.
दर मा मोबाईल घेते का? चालत न्यायला अजून घर डब्याला.
हा डब्याला.
धर मम्मी, मला फोन आला पाहते. चालू आहे का?
हो, 0 पॉईंट असेल तो.
हा हो, बाबाला चष्मा दाखवा.
पण तिला एवढं लवकर चष्मा लागूच शकत नाही का?
मग
तुझा काही चालत चष्मा लागेल
पप्पाला भारी दिसत का?
आणि नाकीचा चष्मा आजीनेच
ते काय नंबराचा थोडाच आहे.
नम्रता नाही अगं, नकली चष्मा आहे तो.
गांधी चष्मा आहे.
आई मला वाटलं खरोखर लागला.
प्रँक केला पप्पा. म्हणलं पप्पा नक्की एक शिवी तरी घाली ना.
मग पप्पाला चिडच आली ना. मम्मी मला खरंच वाटलं होतं.
एवढी सोन्यासारखी पोरगी
पण तरी म्हणलं तू फोन बिन नाही केला
हा
नक्की झाली, मग काय करायचं?
का ग?
हा
तरी मला असं वाटलं की फोन बिन कसा नाही केला आणि चष्मा लागला. आता दादाच कसं
दोन्ही दाजीचा फोन येऊ राहिला. थांब, आला इकडं चालू आहे.
फॅन चालू करा रे.
तिथं भारी ना.
अनुष्काला करायची कटिंग.
नुसती म्हणते मला केस कट करायचे.
नको नको.
ही पण मम्मी.
सारखे अगं रोज ते तुमका मला केस बारीक करायचे, मला
येत भारी. नको.
कशाला बारीक करायचे
बारीक करायचे.
उठलं उठलं
ग?
बारीक नको, उलटे भारी.
वाटतं आज काय दुसरा दिवस.
येत भारी दिसायला.
हा ना.
एवढ्या नाही, एवढ्या नाही, केस कमी नाही करायचे.
आणि आमच्या यशला आज लय ताप आला होता, आताच उठून आणला.
परत वाढले का मग परत शेती होईल मग.
त्याच्यातलं एक केस सुद्धा कमी होऊन देणार नाही.
आणि बाबांनी सांगितलंय ना तुला, मला छोटे केसवाल्या पोरी आवडत नाही.
परत परत वडी होशील बरं का, मला आवडत नाही ते छोटे केस असते.
हा,
मोठ्या पोरींनी आवडत पप्पाला.
आणि पप्पाच्या पोरींचेच केस बारीक बारीक, आपले केस बारीक एवढे.
माझ्यापेक्षा मोठे ना.
हा
तुझे मोठे एवढे पेक्षा
हा, ते जेवढे पेक्षा मोठे.
तुमच्या दाद्या किती आजारी पडलाय, त्याला इतका ताप आहे इतके
अजून होणार तुझे लय लांब होणार साधू बाबा सारखे होतील ते केस.
ए अनु, बाबा म्हणते साधू बाबा सारखे केस होतील ते.
पैसे कमी आहे लेकराला.
कधी?
लेकरू चांगलं आजारी पडलं.
मोठे होतील अजून.
मोठे होतील ना अजून.
हा, कट करून.
नको नको, कट नाही करायचे, वाढत नाही.
नाही, कट नाही करायचे, वाढती नाही.
शेप दिला त्याला डबल वाढ.
नाही वाढत.
बाबा चांगला सेप काढीन कट करून आले.
उंदरी लागली बाई.
नको नको, आपण घरी सेप देऊ का ग?
मग काय,
हे बाई, एवढा या कोपऱ्यात.
आणि का तर मी देतो कापून तेवढे.
हा, बाबा देतील का आपण आणि का तर.
एवढे बारीक केस आहे, कशाला कट करावं ग?
अगं रोज उठली का तेच तुमका मला लेअर कट करायची, मला अमका कट करायचा, मला
नको नको.
काय लेअर आणि फेअर कट करायची?
फलाना कट करायचा.
कोणता
असं
हेअर स्टाईल करता नाही येत केस कमी केले हो.
त्याच्यापेक्षा आहे ना 10 रुपयाचे रबर आणायचे आणि लावायचे.
हा,
यायचे नोटाचे रबर असं मग पीस कटायचे नाही जास्त.
का बरं?
तर अनुला जायचं होतं क्लासला, पण आजी बाबा आल्यामुळं तिने आज सुट्टी घेऊन टाकली आहे. मावशी आल्यामुळं, लाडाची मावशी आली बाई आज तिची.
मग मी अंग दीदीची लाडकी मावशी आहे.
लाडकी मावशी.
आता वीराची सुद्धा लाडकी मावशी झाली, म्हणजे दोघींची मीच लाडकी आहे.
आणि अख्ख्या पोरांची मीच लाडकी मावशी सगळ्यांची.
फक्त देवांश
देवा सोडला तर सगळ्यांची लाडकी मावशी.
देवांश नुसता धुसफुसच करतो तुला. आला, ए माझ्याशी बोल नको, मला हात लावू नको.
अय अगं बोलायला लागलं का, बोलायला लागलं का म्हणतो ए हात लावू नको, हा मला अनु दीदी पाहिजे तुझा.
हा, मावशी बोलेल मला, तुझा मला अनु दीदीच लागती असं करतो. त्याला अनु दीदीशी जास्त आहे क्लोज आहे.
हा भार्गव, भार्गव,
आणि 69 डायरेक्ट 69
फर्स्ट मध्ये आला.
भार्गव, चलो.
काय लागली बाहेर केले पुढं मेकअप चाललाय, काय लागलं काय?
भार्गव खेळतोय आता, है ना भार्गव? काय करतो बाळा तू, काय करतो? खेळतो दीदी सोबत, दीदी सोबत खेळतो. चुप बस म्हणतोय मला, बोट करतोय पाहिलं का, चुप बस, चुप बस म्हणतो.
बस बस.
नाही नाही कर मावशी, नाही नाही करून दाखव. नाही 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 नाही.
मला म्हणतो असं चुप बस म्हणतो. इटल इटल करा, इटल इटल. अरे वा वा, लय भारी येत भार्गवला. भार्गव लय खुश झाला.
भार्गवला असंच घरात आवडतं आहे ना रे? मावशीचं घर आवडलं.
भार्गव आवडलं का मावशीचे घर आवडलं?
बोट चावतोय, भूक लागली असं.
आवडलं. मागच्या वेळेची आठवण आली का?
चल बच्चू.
तर आता इकडं चालू आहे बिर्याणी करायचं काम. इकडं बिर्याणी चालू आहे, तिकडं पप्पांसाठी सुक्कं शिजायला घातलंय.
इथं नाही का माझं नाही का ऐक ना, इथं नाही का माझं
पप्पा भात खाती नाही त्यामुळं. हा, आणि यशला आज खूप ताप आला होता.
किती दिवस झाले?
इथं दुखू राहिलं.
तिथं दुखू राहिलं, याचं पोट दुखू राहिला होता. गोळ्याने दुखतंय काय?
पोटभर जेवण कर मग, नाही दुखणार.
खाऊन घे, पोटभर खाऊन घे.
त्याने चालू खूप आहे.
नाही होत.
नाही होत, खाऊन घे. मी आता आहे ना लसूण सोलून देते. आम्ही गेलो होतो पार्लरमध्ये आणि हा कांदा चिरून ठेवला, मिरच्या वगैरे काढून ठेवल्या मम्मीने. हा,
तुमच्या पार्लर म्हणूनच एवढा वेळ झाला नाही ना आतापर्यंत नाही.
मग उद्या लग्नाला जायचंय, थोडं टापटीप मध्ये. तरी माझे केस कापायचे राहिले, तुमचा फोन आला, उरकलं का नाही म्हणलं, मग चला जाऊ द्या आता.
आणि आता 8 वाजले, 8:15 वाजले.
मग आता म्हणलं जाऊ द्या, केस नाही कापीत, नंतर कापू. आमच्या अनुला पण केस कापायचे होते आज, पण अनुचे पण नाही कापले.
ऑनलाईन पैसे टाकून देते, घेऊन येते ना भाऊ. भार्गव झोपलाय, सुरेखा गाणं म्हणते त्याला
आला आला.
गाणं आहे का?
झोपण्यासाठी. हा, गाणं चालू आहे काय ना?
गाणं चालू आहे बागेचं.
ते त्याचं त्यालाच गाणं म्हणतो, त्याला कोणी गाणं नाही म्हणलेलं आवडत.
मावशी झोका देती. हा, झोपून घे.
हा, त्याला आवाज वाढला,
बाई, त्याला इतका आनंद झालाय काय सांगू.
त्याला इथं आल्यावर लय आवडत अगं.
तिथं कारण 13 दिवसाचं तिथे येणार.
सगळ्या पोरांना इथं आल्यावर लय आवडत.
तू पण कसं का काय खरंच लहान पोरांना.
शिवान देवान.
तर इकडं आली बिर्याणी शिजत. तर इकडं आली बिर्याणी शिजत. तर इथं चालू आहे सुक्क. इथं शिजतंय सुक्क मस्तपैकी. इकडं भाजी करण्यासाठी इकडं कुकरमध्ये लावलेलं आहे थोडंसं चिकन. इकडं तनु दिदी आलेली.
तर आता यशचं आमच्या दुखत आहे, आजारी आहे आणि मम्मी त्याला जेवण घालतीये.
हा, त्याला जेवण घालते.
आणि हा, आणि इकडं बिर्याणी बनवली आहे आणि सुक्कं बनवलं. लय भारी बनवलं सुक्कं, छान आहे, मस्त आहे भाजी बिर्याणी. हा, एकच नंबर बिर्याणी. आणि इथे आहे ना सुरेखाच्या पप्पांसाठी बनवली भाजी, बाजरीच्या भाकरी.
ताप ताप आला आजी बाबा.
तर अजून आम्हाला काही नाही, 7-8 दिवसच झाले जाऊन, पण इकडं संगमनेर
नाही ना, 15 दिवस झाले.
15 दिवस झाले ना, पण संगमनेरला आहे ना आता लग्न आहे, म्हणजे समनापूरला माझ्या भाषेचं लग्न आहे.
मग पण आपण 15 तारखेला साजरा.
तर आम्ही लग्नासाठी आलेलो आहे. सपना, मी आणि तिचे पप्पा. अश्विनी घरीच थांबली कारण लहान बाळ आहे तिचं, मग ती नाही आली.
घेऊन थोडं.
तर उद्या सकाळी आम्ही सगळे लग्नाला जाणार आहे.
बरं, आमच्यासोबत जेवशील का?
हा, उद्या सुट्टी.
तुम्हाला पण यायचंय ना?
उद्या सुट्टी आहे ना?
हा.
घेतली का? बरं झालं.
हा,
उद्या रविवार आहे ना?
पण एवढं जायचं कसं? याची रिक्षा करावं लागेल.
रिक्षा करू ना.
याची राजूची रिक्षा आहे ना.
हा.
हा, रिक्षा करू.
हा.
तर उद्या लग्न आहे आणि सगळे जाणार आहे आम्ही लग्नाला मस्त.
सगळे येणार आहे, पोरं बी येणार. मामाच्या मुलाचं लग्न आहे बाई, जावंच लागणार सगळ्यांना.
हा, मामाच्या मुलाचं लग्न म्हणजे माझ्या भाषेचं आहे, माझ्या भावाच्या मुलाचं. तर मी पण जाणार होते हळदीला तिकडं, पण सपनाचं लहान बाळ असल्यामुळं नाही जाता आलं. इकडं इकडं मस्त यांच्या टापा चालले.
चालत यायची.
आणि दीदी, तुझं गॉगल दाखव कसं आहे. दाखव दाखव दाखव. हा, मस्त आहे. आणि तनु दीदी बसली इथं.
बाटल्या घेतल्या आता.
स्प्राईट एवढं आणलंय सपुनी, बापरे, एवढं स्प्राईट प्यायचं आता जेवताना.
मग किती मोठा स्प्राईट घेऊन आला बाबा.
मग
पचन झालं पाहिजे मावशी.
किती मोठी बिर्याणी खायला गेली पाहिजे ना, एवढं पातेलं भर बिर्याणी केली तू.
अनुचे काय एकच ताट आहे का? <laughs> हा.
जेवायला नाही जायचं ना मग.
कांदे संपले का सगळे?
हा, कोथिंबीर घे. हो हो हो. थांब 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 थांब. नाही पण चांगलं आहे कोथिंबीर. काही नाही.
कांदा एवढा बसवायचा का?
हा, बस मी लागली नाही तर जिरा आण.
कापा, कांदा लागतो, कांदा कांदा. तनु दीदी घेऊ ना, तांबे बिंबे घे, तांबे घे. फक्त आपटू नको.
हा, उतर.
हम्म.
लिंबू देऊ का मम्मी द्यायचं?
हा, कापा एक कांदा कापा अजून एवढा.
थांबा.
भार्गव झोपतोय आता झोळीमध्ये.
बस का तुम्ही बसा.
मसाले पप्पांनी काढले की नाही?
मी पण मसाले काढ.
ज्याने मसाले काढले ना त्याच्या हातची टेस्ट आहे त्या
कोणता रस्ता द्यायचा आहे?
कोणता रस्ता लागतोय भाजीचा थोडा.
भाजीला. काय मला पण थोडा टाकायचा.
मस्त झालं ना? हम्म.
असं म्हणा ना, पाहुणीला काही पाहुणचार केलाय.
हम्म.
पाहुणे बाई.
पाहुणीला केलेलं आहे पाहुणचार.
बस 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 बस.
भाजी आहे, बिर्याणी आहे, सुक आहे.
तरी दे मग तरी.
लय मोठा पाहुणचार केला.
हा, उद्या परत पाहुणेला, उद्या परत पाहुणेला मासे आहे, मासे.
येणार आहे तू? तरी नाही जास्त काय घेती
बाबो.
घे थोडं मग.
नुसती तरी नको पिऊ.
बाबा.
घशात घुसलं तर बाकीच्यांच्या बी जेवण राहतील. जायचं पी. हा बाई.
नंतर पितारी.
अरे तरी नको पिऊ.
दादू चल बाळा, घे जेवण करून. तर चला आता बसतो जेवायला आम्ही.
आणि आपण कसं पाहिजे?
तर बघू राहिली गँग वर्ल्ड कपची मॅच आणि इंडिया जिंकलेला आहे आज. इंडिया वर्ल्ड कप जिंकला आहे.
जिंकले जिंकले.
India world.
T20 world cup जिंकलेला आहे इंडिया.
आणि इकडं आमचा भार्गव बघा, झोप यायना.
इकडे भार्गव खेळतोय,
भार्गवला झोप यायना.
भार्गवला आनंद झालाय.
भार्गव खेळतोय आता इकडे.
भार्गवनी मावशीचा पिछा घातलाय.
<laughs>
झोपायचे नाही, नाही झोपायचे आपल्याला.
अनुष्का, मी म्हणलं होतं ना इंडिया जिंकणार आहे. India is win.
नाही, तुम्ही म्हणायचे काय सांगा आता समोर येते का पहा, येते का पहा.
India win आहे, विन. आगे बबडी, आगे बबडी.
पण तीच आहे.
चला चला चला, इकडे चला.
कुठं जायचं?
ए बबडी.
चला. त्यांचं काय म्हणते, काही बी करू शकता. वाजले 12:30 आणि इथं चालू आहे फोटोशूट या दोघी मायलेकींचा. तुम्हाला झोपायचं
बाथरूम
झोपायचं नाही तुम्हाला? हा हा.
नो.
सकाळी लग्नाला जायचंय, इथंच नाही राहायचं.
लोक मला म्हणतात, अनुष्का पण तुझी मुलगीच आहे.
मग कोणी ती?
मीरा पण तुझी मुलगीच आहे, अनुष्का पण माझीच मुलगी.
मग
म्हणून विचार एवढं उद्योग करते मी.
तुझीच मुलगी
मावशीच काम असतं भाचं बिघडवायचं.
घेऊन जाय मग सोबत आणि तिकडंच काय बिघडायची तेवढी बिघडव, सुधरून आण.
नको, मलाच घेऊन जाते ना मग तिला.
जाय घेऊन मग. जाते का आणू?
आणि खांदा लवकर.
आणि काय चाललंय?
बटणं दाखवते.
आणि बाकीचे सगळे झोपले आता आरामात. आमची जागा रिकामी. भार्गव पण झोपलाय, मम्मी पण झोपली.
ना.
इकडे येशील ना.
ए बस झालं तुमचं, चला ग.
हम है स्नैपचैट लवर.
तू जोळी सोडशील का?
हमारा अकाउंट है स्नैपचैट पे सपना फैशन.
सपना फॅशन.
सपना फॅशन आहे का? और तुम्हाला?
अनु काळे.
अनु काळे आहे का? या दोघींचे व्हिडिओ जाऊन पाच स्नॅपचॅटवर आणि त्यांना फॉलो करा.
चल.
रिक्वेस्ट पाठवा, रिक्वेस्ट.
रिक्वेस्ट पाठवा, रिक्वेस्ट. मग तुम्ही फॉलो करशाल का?
काय हाते गॅलरी तीन का?
मी स्टोरी बनवते आणि टाकून देते.
गॅलरी तीन का?
काही.